राम राम कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांनो, मी milind bhor कांदा लागवड उत्पादक शेतकरी स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी तुम्ही पावसाळी कांद्याची लागवड केली आहे का? करायची देखील आहे. आणि ह्या पावसाळी कांद्याचं मागील वर्षाच्या तुलनेत 25 ते 50 गोण्यांचं उत्पादन तुम्हाला जास्त काढायचं असल्यास आज मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे पावसाळी कांदा पिकाला ह्या एकाच व्हिडिओमध्ये दोन महत्वाचे खताचे डोस, पहिला खताचा डोस आणि दुसरा खताचा डोस कधी द्यावा, कोणता द्यावा आणि हे खत व्यवस्थापन केल्यामुळं कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी पावसाळी कांदा पिकाची लागवड केलेली आहे. काही शेतकऱ्यांची कांद्याची लागवड चालू आहे आणि काही शेतकऱ्यांना करायची देखील आहे. पण यामध्ये काही शेतकरी विसरून चालणार नाही ज्यांनी कांद्याची पेरणी केली होती आणि हा कांदा जवळपास आता 30-35 दिवसात झालेला आहे. मग नेमकी कांदा पिकाचं ह्या पावसाळ्यामध्ये भरघोस उत्पादन काढते वेळी खताचा डोस कशा पद्धतीने द्यावा, तर पहिला खताचा डोस याची माहिती पाहतोय आणि त्यानंतर पाहूया दुसरा महत्वाचा खताचा डोस. तर कशा पद्धतीने असेल, पहिलं खत व्यवस्थापन करते वेळी आगात कांदा म्हणतो आपण त्याला, म्हणजे पावसाळी कांदा, तर हा आंबवणीच्या पाण्यावर आणि त्याचबरोबर 10 दिवसाच्या आत हा पहिला महत्वाचा खताचा डोस द्यायचा. हा देते वेळी आपल्याला 1846 म्हणजेच जे DAP हे घ्यायचे, एक एकरासाठी 2 बॅग. लक्षात घ्या, 1846 तुम्हाला उपलब्ध होत नाही, तुम्ही 14-35-14 2 बॅग घेऊ शकता. तुम्हाला 14-35-14 उपलब्ध होत नाही, तुम्ही घेऊ शकताय 20-20-0-13 हे खत एकरी 2 बॅग याप्रमाणे. आता ही झाली मुख्य खत. आता त्यानंतर येऊया आपण सल्फरकडे, कारण सल्फर हे अतिशय महत्वाचं आहे, कारण ह्या पावसाळ्यामध्ये जमीन ही थंडावलेली आहे आणि उष्णता हीट देखील तयार झाली पाहिजे. त्यासाठी सल्फर घेते वेळी आपल्याला एकरी 10 किलो, मग ते टॉपसिल घ्या, बेनसल्फ घ्या, कोणतंही सल्फर घ्या दाणेदार मधलं 10 किलो. यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, MOP, merit of potash, एक एकरासाठी फक्त 50 किलो. आता हे MOP का घ्यायचं आहे, तर सुरुवातीच्या काळात जर तुम्ही MOP तुमच्या कांदा पिकाला पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये घेत असाल तर हे लागू पडायलाच 40-45 दिवसांनी चालू होतं. निश्चित स्वरूपात त्यावेळेस कांद्याची कंद तयार व्हायला सुरुवात होतात आणि फुगवण साईज व्हायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूट्रंट अन्नद्रव्य घ्यायची आहेत, जे तुम्हाला तुमच्या कृषी सेवा दुकानामध्ये उपलब्ध होईल, एकरी 10 किलो याप्रमाणे. तर यामध्ये आपल्याला मायकोरायझा घ्यायचा आहे, रासायनिक मध्ये चालणारा मायकोरायझा, झायडेकचा झायटॉनिक एम, एक एकरी 5 किलो याप्रमाणे घ्यायचंय. जेणेकरून काय होईल, मायकोरायझा जमिनीमध्ये जाईल, तुमच्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणात वाढणार. म्हणजेच निश्चित स्वरूपात कितीही पाऊस झाला, सल्फर एक कीटकनाशक बुरशीनाशकाचं काम करणार आणि मायक्रोरायझा सफेद मुळ्यांचं वाढीचं काम करणार. निश्चित स्वरूपात तुमच्या ह्या सर्व खतांचा डोस हा पहिला तुमच्या कांद्या पिकाला जबरदस्त डेव्हलप करणार. आता ज्या शेतकऱ्यांनी पावसाळी कांदा पिकाची लागवड केली आहे, आता त्यांना काही शेतकऱ्यांनी पहिला टाकलेला आहे डोस, पण काही शेतकऱ्यांना आता दुसरा टाकायचा आहे. तर दुसऱ्या खता डोस वेळी देते वेळी कांदा पीक आपलं 35 दिवसाच्या आतच असणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, 35 दिवसाच्या आत पावसाळी कांदा पिकाला दुसरा महत्वाचा खता डोस द्यायचा आहे. आता हा देते वेळी नेमकी कोणती खतं घ्यावी, तर मुख्य खतं देते वेळी मुख्य अन्नद्रव्ये 10 26 26, बस 10 26 26च उपलब्ध करा, एकरी 2 बॅग याप्रमाणे. तर यामध्ये आपल्याला परत एकदा सल्फर घ्यायचंय, सल्फर 10 किलो याप्रमाणेच घ्यायचंय. बेन्सल्फ घ्या, सल्फामॅक्स घ्या, टॉपसेल घ्या, 10 किलो याप्रमाणे घ्या. परत एकदा मायकोरायझा घ्यायचा, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढण्यासाठी आणि खाली अपटेक करून तुमच्या कांद्याला अन्नद्रव्य भेटण्यासाठी. तर यामध्ये आपल्याला सर्वात महत्वाचं आहे तर ते म्हणजे परत एकदा ज्या शेतकऱ्यांनी पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये एमओपी म्हणजे पोटॅश घेतला असेल तर त्यांना दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये पोटॅश घ्यायची गरज नाही. पण ज्या शेतकऱ्यांनी पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये पोटॅश घेतलं नसेल त्या शेतकऱ्यांनी आता मात्र पीडीएम पोटॅश दाणेदार मधलं 50 किलो याप्रमाणे यामध्ये घेणं गरजेचं आहे. आणि एक नंबर जबरदस्त रिझल्ट तुम्हाला ह्या दुसऱ्या खत व्यवस्थापनाचा आलेला दिसून येणार आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रंट देखील घ्यायला विसरायचं नाही. त्याचं कारण पावसाळा चालू आहे, जी खतं आपण टाकतो ही खाली वाहून देखील जाऊ शकतात, त्यामुळे दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये देखील आपल्याला हे मायक्रोन्यूट्रंट घेणंच गरजेचं आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, पावसाळी कांदा पिकाचं तुम्हाला भरघोस उत्पादन काढायचं असल्यास दोन महत्वाचे खताचे डोस हे देणं गरजेचं असतं. आणि मुख्य म्हणजे पहिलं खत व्यवस्थापन करते वेळी आंबवणीच्या पाण्यापासून 10 दिवसाच्या आतच द्यायचं आणि दुसरं खत व्यवस्थापन देते वेळी 35 दिवसाच्या आतच हे दुसरं महत्वाचं खत व्यवस्थापन होणंच गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, पावसाळी कांदा पिकाला काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आलं की जमिनीमध्ये हुमणी असू शकते, लाल मुंग्यांचा प्रादुर्भाव असू शकतो, तर आम्ही काय करावं, तर फिप्रोनिल नावाचं कीटकनाशक आहे, दाणेदारमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, जसं इमारा असेल, सल्फर मिलचं, सुमिलचं, हे घेऊ शकता एकरासाठी 4 किलो याप्रमाणे. आणि हे पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये, दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही घेऊ शकता.
आणि हुमणीवर आणि लाल मुंग्यांवर नियंत्रण मिळवू शकता. नाहीतर होतो काय की कांद्याची सड होते, आपल्याला काय वाटतंय पाणी जास्त झाले किंवा खोड अळी असेल याच्यामुळे झालं असेल, पण हुमणीने देखील हा प्रादुर्भाव होऊ शकतो, लाल मुंग्यांनी देखील हा प्रादुर्भाव होऊ शकतो. आणि जर तुम्ही अशा पद्धतीचं हे जर नियोजन करत असाल, निश्चित स्वरूपात पावसाळी कांदा पिकाचं भरघोस उत्पादन झालेलं बघायला मिळणार आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी झालंय काय, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कांद्याची पेरणी केलेली आहे, त्यांचा कांदा हा पुढे निघून गेलेला आहे. काही शेतकऱ्यांची कांदा लागवड ही चालू आहे, काही शेतकऱ्यांनी आता रोप तयार झालेलं आहे, आता लागवड करायची आहे. मग कशा पद्धतीने नियोजन करावं, तर हे अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. आणि ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करायचे. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये नेमकी तुम्ही कुठल्या भागामध्ये कांदा पिकाची लागवड केली, पेरणी केली आहे, रोप किती दिवसात झाले, कांदा लागवड करून किती दिवसात झालेला आहे, ही देखील कमेंट्स करायला विसरायचं नाही. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवणार, खाली जे शेअरचं बटन दिसत असेल त्यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.